हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या मराठी गार्डनिंग चॅनलमध्ये. आज A to Z gardening सिरीजचा आजच्या एपिसोडमध्ये आपण आलो आहोत I letter gardening हॅक्सवर. आज आहे 9वा दिवस आणि हे हॅक्स इतके खास आहेत की एकदा बघितल्यावर तुम्ही देखील नक्की तुमच्या कुंडींमध्ये हे हॅक्स ट्राय करायला सुरुवात करणार. बारीक पण पॉवरफुल असं methi microgreens, गंजलेला खिळा देणार झाडांसाठी आयर्नचं टॉनिक, अगरबत्तीची राख देणार मातीला जीव आणि बर्फाचे तुकडे झाडांना पाणी देणार, अगदी तेही स्मार्ट पद्धतीने. आज आपण फक्त माहिती घेणार नाही तर प्रत्येक हॅक हा प्रत्यक्ष करून देखील पाहणार आहोत, तोही अगदी घरच्या घरी. आई म्हणायची मेथी खा ताकद येते, आता हीच ताकद आपल्या कुंडीत आपल्या आरोग्यासाठी. एक गंजलेला खिळा बघा कसा बनतो झाडांसाठी एक मिनरल डोस. धूप लावता, अगरबत्ती लावता, पण मात्र जमा झालेली जी काही राख असते ती मात्र आपण टाकून देत असतो. सो आजपासून थांबा, त्यातून तयार करा मातीसाठी कीटकनाशक आणि घरातच आईस क्यूब असतातच ना, मग ही वॉटरिंग ट्रिक्स तर तुमच्यासाठीच आहे. चला तर मग आजचा एपिसोड बनवूया एकदम आय कॅचिंग. मंडळी, I for information आणि I for incredible असे गार्डनिंग हॅक्स. चला तर मग सुरुवात करूया आय लेटरच्या पहिल्या हॅकपासून. सो मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पटकन व्हिडिओला एक लाईक करा. सो आजचा आपला आय लेटरचा फर्स्ट हॅक आहे इन्स्टंट methi microgreens. काहीही न वापरता फक्त टिश्यू पेपरवर आपल्याला मेथी उगवायची आहे. माती नको, कुंडी नको, फक्त 5 दिवसात मिळवा हिरवा फ्रेश असा मेथी. चला तर मग पाहूया अगदी सुपर सोपा असा I instant methi microgreens. यासाठी साहित्य काही भरपूर लागणार नाही आहे. यासाठी आपल्याला एक टिश्यू पेपर, प्लेट किंवा एखादा प्लास्टिक ट्रे देखील चालेल. त्यानंतर या ठिकाणी थोड्या भिजवलेल्या मेथीदाणे, या ठिकाणी मी 1 ते 2 चमचे मेथीदाणे हे 5 ते 6 तासासाठी भिजवून घेतलेले होते. त्यानंतर स्प्रे बॉटल, हे सर्व साहित्य आपल्याला आपल्या घरातच मिळून जात असतं. चला तर मग सुरू करूया झिरो बजेट असं बागकाम. स्टेप फर्स्ट, भिजवलेले मेथीदाणे आपल्याला यासाठी घ्यायचे आहेत. मेथीचे दाणे एका वाटीमध्ये 6 ते 7 तासासाठी भिजवा. थोडं उगम सुरू झालं आहे की नाही ते आता पाहायचं. त्यानंतर स्टेप सेकंड, टिश्यू पेपरचा आपल्याला बेस तयार करून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये किंवा अशा प्रकारचे जे काही यूज अँड थ्रोचे कंटेनर असतात त्यांना मात्र खाली ड्रेनेज होल तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या प्लेटमध्ये किंवा कंटेनरमध्ये अशा प्रकारे टिश्यू पेपर हा अंथरून घ्यायचा. त्यावर थोडंसं पाणी स्प्रे करायचं. टिश्यू पेपर मॉइस्ट आपल्याला अगदी हलकासा करून घ्यायचा आहे.
आता टिश्यू पेपर मॉइस्ट केल्यानंतरची स्टेप 3 म्हणजे जे काही भिजवलेले दाणे असतात ते आपल्याला एकसारखे या पेपरवर पसरून घ्यायचे आहे. हे दाणे एकमेकांवर ओव्हरलॅपिंग नको, फक्त हलक्या हाताने त्याला आपल्याला अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचे आहे. त्यानंतर स्टेप 4 म्हणजे त्यावर पुन्हा सेकंड टिश्यू ठेवून स्प्रे करायचा आहे. रोज सकाळ संध्याकाळ स्प्रे करायचा. प्लेट ही डायरेक्ट सनलाईटमध्ये न ठेवता अगदी म्हणजे ज्या ठिकाणी सावली असते अशा ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. आणि मग काय, 5व्या दिवशी मायक्रोग्रीन्स रेडी टू ईट आहे. तुम्ही याचा वापर सलाड, सँडविच किंवा टेस्ट म्हणून देखील करू शकतात. सो आता या ठिकाणी मी पुन्हा वरच्या लेअरला एक टिश्यू पेपर अंथरून घेतलेला आहे, म्हणजे कवर करून घेतलेला आहे आणि त्याला देखील या ठिकाणी मी मॉइस्ट करून घेणार आहे. यानंतर मी तुम्हाला day first, day second, day third, fourth, fifth पाचही दिवसाचे जे काही अपडेट आहे त्याच्या क्लिप्स मात्र या ठिकाणी लावणार आहे आणि त्यासोबत छोट्या छोट्या ज्या काही टिप्स आहेत त्या देखील देणार आहे. सो या ठिकाणी माझ्या methi microgreens रेडी झालेले आहेत मायक्रोग्रीन्ससाठी आणि मी त्यांना अशा प्रकारे ठेवून देखील दिलेलं होतं. सो आता टिप्स पाहूया. आता हा जो रिझल्ट आहे हा डे फर्स्टचा माझा रिझल्ट आहे. सो तुम्ही पाहू शकतात की त्या थोडे या ठिकाणी जर्मिनेट झालेल्या होत्या. जर टिश्यूवर फंगस दिसला तर मात्र सेकंड डे टिश्यू हा चेंज करून घ्यायचा, पण मात्र मला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा माझा फंगस वगैरे काहीही नव्हतं. सो या ठिकाणी नेहमी आपण फ्रेश वॉटरचा यूज करायचा आहे आणि एकदा जर तुम्ही हा हॅक ट्राय केला ना तर तुम्ही मात्र या हॅकचे ॲडिक्ट व्हाल. त्यानंतर या ठिकाणी थोडे बोनस हॅक, मेथीसोबत तुम्ही मोहरी असो, तूर असो किंवा मसूरचे दाणे असो, काहीही तुम्ही सेम मेथडने यूज करून मायक्रोग्रीन्स अगदी घरच्या घरी तुम्ही बनवू शकतात आणि ते आपल्याला वापरता देखील येतात. वेगवेगळ्या रंगांची चवीचे झाडं ही घरातच तयार होतात. ही प्रोसेस काम करते कारण मेथी दाणे हे सेल्फ सफिशियंट असतात, त्यांच्याकडे इनफ असं न्यूट्रिएंट असतं जर्मिनेट होण्यासाठी. सो ही आहे माझा सेकंड डेचा रिझल्ट. तर या ठिकाणी जे काही मायक्रोग्रीन्स होते ते अगदी थोडे थोडे त्यांचं जे स्टार्टअप होतं ते या ठिकाणी आता झालेलं होतं. सो मंडळी, मायक्रोग्रीन्स म्हणजे काय तर बेबी लिव्ज, भरपूर व्हायटामिन ए, सी, के असं यामध्ये असतं. टेस्टला थोडंसं तिखटसर असतं पण मेटाबॉलिझमसाठी अगदी फायदेशीर आहे. ते नंतर आज आहे डे 3. सो आजचा हा रिझल्ट पहा. मंडळी, methi microgreens म्हणजे बिया उगवल्यानंतर 7 ते 10 दिवसांनंतर त्यावर आलेली जी काही पाने असतात ती कवळी असतात, नाजूक असतात. ती कवळी पाने किंवा जी काही पालवी असते ती कापून खाल्ली जात असते. सो हे अत्यंत पौष्टिक असे हे मायक्रोग्रीन्स असतात.
methi microgreensमध्ये भरपूर असे प्रथिने, फायबर्स, अँटीऑक्सिडंट आणि आयर्न देखील असतात. याचा वापर तुम्ही पराठा असो, सलाड असो किंवा भाजीमध्ये असो किंवा कच्चं देखील एक चमचा तुम्ही जर घेतलं तर डायजेशनसाठी, मेटाबॉलिझम इन्क्रीज करण्यासाठी किंवा सुधरवण्यासाठी याचा भरपूर असा चांगला वापर केला जात असतो. सो हा आहे माझा डे 5चा रिझल्ट आणि तुम्ही पाहू शकतात की खूप चांगल्या प्रकारे अगदी माती ना कुठली कुंडी किंवा कुठल्याही स्पेसिफिक गोष्टींची गरज न पडता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण इन्स्टंट methi microgreens हे घरच्या घरी तयार करू शकता. सो तुम्हाला तयार करायचे असेल तर नक्कीच या मेथडचा तुम्ही वापर करू शकता. सो I for instant जो हॅक आहे तो आपला या ठिकाणी नक्कीच अप्लाय होत आहे. त्यानंतर हॅक सेकंड ज्यामध्ये आहे iron nail fertilizer for plants. घरच्या घरी लोखंडाची कमतरता भरून देणारा जबरदस्त आणि शून्य खर्चाचा उपाय. झाडांची पानं पिवळी पडताय का? खतं दिली तरी देखील फरक नाही. मग बघा हा लोखंडाचा अगदी देसी असा आपला हटके उपाय, iron nail fertilizer. यासाठी काय जास्तीत जास्त 4 ते 5 जुने गंजलेले खिळे घ्यायचे आहे. त्यानंतर थोडं पाणी, एक प्लास्टिक बॉटल किंवा डायरेक्ट तुम्ही कुंडीमध्ये देखील याचा वापर करू शकता. गंजलेला खिळा असेल तर डायरेक्ट तुम्ही अशा प्रकारे त्याला मातीमध्ये जर प्रेस करून ठेवला तर हळूहळू तो जी काही झाडाची आयर्नची कमतरता असते ती मात्र याने भरून निघत असते. आणि जर तुम्हाला याने लिक्विड फर्टिलायझर तयार करायचं असेल तर तुम्ही गंजलेले खिळे, त्यामध्ये आयर्न ऑक्साईड तयार झालेले असतात. नवे जर खिळे वापरत असाल तर मात्र त्यांना पाण्यामध्ये 4 ते 5 दिवस तुम्ही भिजवून ठेवा, म्हणजे थोडासा गंज त्या ठिकाणी तयार होईल. सो स्टेप सेकंड की कुंडीत वापरण्याचे या ठिकाणी 2 ऑप्शन आहे. डायरेक्ट कुंडीमध्ये तुम्ही 3 ते 4 खिळे कुंडीत आत 2 ते 3 इंचापर्यंत खोल लावून ठेवायचे. दरवेळेस पाणी दिलं की थोडं थोडं जे काही आवरण आहे ते झाडाला किंवा जे काही आयरन आहे ते झाडाला यामधून मिळत असतं. म्हणून हळूहळू क्लोरोसिसचे जो काही प्रॉब्लेम्स असतो, क्लोरोसिस म्हणजे काय की झाडाची पानं पिवळी पडण्याचं जे काही प्रमाण असतं ते मात्र या ठिकाणी कमी होत असतं. नाहीतर मग स्टेप सेकंड 4 ते 5 खिळे आपण पाण्यामध्ये 5 ते 7 दिवस ठेवायचे आहे. पाणी हे रेडिश ब्राऊन होईपर्यंत हे पाणी आपल्याला तसंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर मग 1:5 प्रमाणामध्ये हे पाणी आपण डायल्यूट करून झाडांच्या मुळाजवळ आपण देऊ शकतो किंवा याचा स्प्रे देखील करू शकतो. 15 दिवसातून एकदा हे जर आपण वापरलं तर मग जास्वंदी असो, गुलाब असो, मोगरा असो, बेल असो किंवा मनी प्लांट असो, या झाडांसाठी आपण हा हॅक वापरू शकतो. हा हॅक ट्राय करताना मात्र थोडीशी सावधगिरी बाळगायची आहे. आता या ठिकाणी जे काही मी खिळे होते ते 5 ते 7 दिवसासाठी पाण्यामध्ये अशा प्रकारे ठेवलेले होते आणि तुम्ही पाहू शकतात की पाण्याचा रंग देखील या ठिकाणी रेडिश ब्राऊन झालेला होता. त्यानंतर मी हे पाणी डायल्यूट करून झाडांना देऊन घेणार होते. मंडळी, खूप जास्त खिळे कुंडीत घालू नका, त्याने देखील टॉक्सिसिटी तयार होऊ शकते. प्लास्टिक कोटेड किंवा कलरफुल खिळे जर असतील तर ते मात्र यासाठी वापरू नका.
याचा फायदा काय आहे की आयर्न नेल फर्टिलायझरचा झाडांवर फायदा काय होतो? क्लोरोफिल तयार होण्यास मदत होत असते, पानं हे हिरवीगार होतात. आयर्न डिफिशियन्सीची जी काही कमतरता असते किंवा जी काही डिफिशियन्सी झाडांमध्ये असते त्याची भरपाई याने होत असते आणि झाडांची ग्रोथ किंवा झाडांची जी काही रूट डेव्हलपमेंट असते ती याने होण्यास मदत होत असते. सो मंडळी, तुमच्या देखील झाडांमध्ये जर आयर्न डिफिशियन्सी असेल तर तुम्ही अगदी अशा प्रकारे निःशुल्क असा जो काही आपला जो काही हॅक आहे किंवा जो काही हटके उपाय आहे तो नक्की तुमच्या झाडांवर ट्राय करून पहा आणि त्याचा रिझल्ट काय येत आहे तो देखील नक्की कमेंट सेक्शनमध्ये शेअर करायला विसरू नका. Now it's turn to hack number 3, जो आहे इन्सेन्स स्टिक राख. झाडांसाठी राख म्हणजे एक टॉनिकच आहे. तुमच्या घरात देवपूजेनंतर जर अगरबत्ती किंवा धूप आपण लावत असतो, त्यानंतर जी काही राख त्या ठिकाणी तयार होत असते तर ती मात्र फेकू नका, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक हटके उपाय जो बनवतो खत. हो, ही राख देखील तुमच्या झाडांचं पोषण करणार आहे आणि काही दिवसातच तुम्ही तुमच्या झाडांवर आलेला फरक देखील पाहणार आहोत. यासाठी देवघरात वापरलेली जी काही अगरबत्तीची राख असते, जी काही शिल्लक असते ती गोळा करा. ती सॉफ्ट, थंड आणि केमिकल फ्री असलेली पाहिजे. म्हणजेच अगरबत्तीचा जो काही फ्रॅग्रन्स असतो तो अतिशय कमी असलेला असावा. त्यानंतर ही सगळी राख जमा करून तिला बारीक चाळून घ्या. त्यातील जे काही मोठे कण असतील ते मात्र वेगळे करा. ही राख डायरेक्ट तुम्ही कुंडीतल्या मातीत थोडी थोडी मिक्स करा. 1 ते 2 चमचे 8 इंचीच्या कुंडीसाठी सफिशियंट आहे. या राखेचा फायदा काय? या राखेमध्ये असतो पोटॅश, कॅल्शियम आणि ॲश मिनरल्स, ज्याने जमिनीचा pH देखील सुधारत असतो. त्यानंतर फंगल इन्फेक्शन मातीमधलं जे असतं ते त्याने कमी होत असतं. मातीचं जे काही टेक्स्चर असतं ते देखील याने पोरस होत असतं. त्यामुळे याने जे काही एअरेशन असतं मातीतलं ते देखील त्याने वाढत असतं. त्यानंतर सेंद्रिय प्लस झिरो वेस्ट असं हे खत आहे. सो याची काय काळजी घ्यायची असते? अगरबत्ती नेहमी केमिकल किंवा हेवी केमिकल असल्यास तिचा मात्र वापर टाळा. डेली यूज न करता वीकली 1 टाईम तुम्ही ही राख झाडांसाठी वापरू शकतात. राख टाकल्यानंतर मात्र झाडाला नक्कीच. सो मंडळी, अशा प्रकारे झाडांमध्ये असलेली पोटॅशची कमतरता असो किंवा कॅल्शियमची कमतरता असो ती देखील आपण अगदी निःशुल्क अशी जी काही आहे ती भरून काढणार आहे. त्यामुळे आजपासून देवघरातली जी काही अगरबत्तीची राख आहे ती फेकून न देता तिचा वापर झाडांना खत म्हणून नक्की करा. नाव आता आपला वेळ झालेला आहे हॅक नंबर 4, जो आहे ice cube watering for indoor plant. मंडळी, प्रत्येकाकडे 1 ना 2 इंडोर प्लांट्स असतात आणि माझ्याकडे देखील आहे. सो इंडोर प्लांट्सला थोडं मेंटेन करावं लागतं, म्हणजेच त्यांना जास्त पाणी झालं तरी देखील झाडंही खराब होतात किंवा पाणी कमी दिलं तरी देखील मात्र झाडंही खराब होत असतात.
सो जास्त पाणी दिलं की याने प्लांट्स तर खराब होतात, मग वॉटरिंगमध्ये काहीही चुकलं तरी मात्र ह्या प्लांट्सला थोडा त्याचा जो इफेक्ट असतो तो होत असतो. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे असा एक कूल हॅक जो झाडांनाही थंड ठेवतो आणि मुळांना देखील. यासाठी आपण आईस क्यूब वापरणार आहोत. सो आईस क्यूब वॉटरिंग म्हणजेच काय? सो आईस क्यूब वॉटरिंग म्हणजेच एक अशी पद्धत जिथे आपण इंडोर झाडांना डायरेक्ट पाणी देण्याऐवजी हळूहळू मेल्ट होण्यासाठी आईस क्यूब वापरणार आहे, जे पानांमधून निसटणाऱ्या ओलाव्याला मेंटेन करत असतं. So why use it? So याने ओव्हर वॉटरिंग तर टळतच असते. इंडोर झाडांना वारंवार पाणी दिल्याने देखील त्याचे रूट्स हे कुजतात. आईस क्यूब हे हळूहळू वितळल्यामुळे मातीला पुरेसा ओलावा मिळतो, पण याने एक्सेस पाणी देखील होत नाही. 1 ते 2 आईस क्यूब म्हणजेच 30 ते 40 ml पाणी. तुम्हाला अचूक मापामध्ये पाणी जे आहे ते झाडांना या ठिकाणी देता येत असतं. शिवाय सॉईल डिस्टर्बन्स टळत असतो. डायरेक्ट पाणी दिल्याने मातीही डिस्टर्ब होते, पण आईस क्यूब जर आपण यूज केलं तर त्याने हळूहळू मेल्ट होत असतात, ते देखील रूट डिस्टर्ब न होता. आईस क्यूब वॉटरिंग कोणत्या झाडांसाठी योग्य आहे? सो तुम्ही स्नेक प्लांट असो, स्पायडर प्लांट असो, मनी प्लांट असो, पीस लिली असो, झिझी प्लांट असो किंवा ऑर्चिड असो, पाम ट्री असो, ॲग्लोनिमा असो, डायफेनबिया असो किंवा रबर प्लांट असो, या 4 ते 5 दिवसांनी एकदा आपल्याला आईस क्यूब हा वापरायचा आहे. डेली मात्र आईस क्यूब वापरू नये. त्यानंतर ज्यावेळेस आपण आईस क्यूब बनवित असतो त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फ्लेवर किंवा कुठल्याही प्रकारचं केमिकल मात्र यूज करू नये. हां, त्या जागी तुम्ही ॲलोवेरा जेल यूज करू शकतात किंवा टर्मरिक पावडरचा देखील यूज करू शकता, जे की फंगीसाईड आहे किंवा इन्सेक्टिसाईड दोन्हींचं काम हे करत असतात. सो एकाच वेळेस तुम्ही दोन गोष्टींचा वापर केला तर दोन्ही प्रकारचे फायदे हे तुमच्या इंडोर प्लांट्सला होणार आहे. चला तर मग मंडळी, I for आईस्क्रीमवर न थांबता I for information, I for incredible आणि I for intelligent असे आजचे हे हॅक तुम्हाला कसे वाटले मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला मात्र अजिबात कंजूसी करू नका. आणि हो, अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. त्याचप्रमाणे मला इंस्टाग्रामला देखील फॉलो करायला मात्र विसरू नका. त्या ठिकाणी मात्र देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्याशी वेळोवेळी शेअर करत असते. सो मंडळी, आजची ही आपली I letter green journey तुम्हाला कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, अजूनही तुम्ही जर आपल्या ABCDEFGH पर्यंत जर तुम्ही ग्रीन जर्नीला पार्टिसिपेट झाले नसणार तर मात्र ते देखील व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि आजच्या या गार्डनिंग हॅक्समधल्या I हॅकमधला सगळ्यात आवडता हॅक तुमचा कुठला आहे आणि तुम्ही कुठला हॅक तुमच्या झाडांवर देखील ट्राय करणार आहे ते देखील मात्र मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला मात्र विसरू नका.
चला तर मग मंडळी, आपला नेक्स्ट आहे डे 10, म्हणजे 10वा दिवस आणि नेक्स्ट लेटर आहे जे. सो जे लेटरसाठी मी देखील एकदम भन्नाट आणि नवीन असे हॅक घेऊन येणार आहे. तोपर्यंत मात्र तुमची सोबत ही असू द्या. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र आतापर्यंत झालेले हॅक तुम्ही कुठले कुठले ट्राय केलेले आहेत ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. व्हिडिओची शेवट ही अशा प्रकारे सुंदर अशा माझ्या बाल्कनीच्या व्ह्यूने. So take care and bye friend, happy gardening.